ला आपण दुसरी काशी म्हणून ओळखतो याच पवित्र स्थानावरून मी तुमच्या पुढे म्हणजे माझ्या वडिलांवर जो अन्याय झाला त्याविरुद्ध जो न्याय आहे त्या न्याय मागते आणि मानवतेच्या नात्याने तुम्ही सर्व आज एक आलात न्यायाची भूमिका घेतली आमच्या पाठीमागे राहत आमच्या कुटुंबासोबत आहात तसेच तुम्ही कायम आमचं सोबत राहा आणि मग त्या काकांनी म्हणले की जे ही गुन्हेगारी वाटते मला आणि आपण स्वातंत्र्य असताना न्याय हा आपण का मागायचा संविधान लिहिले आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी संतांनी जे आपल्याला थोर विचार दिलेत त्या जर विचारांवर आज आपण चाललो असतो तरी गुंडगिरी वाढलीच नसती आज माझ्या वडिलांची हत्या झाली आहे त्याच्या अगोदर अनेकांचे बळी गेलेत त्या ते अन्यायाविरुद्ध न्याय उठू शकले नाहीत आवाज उठू शकले नाहीत त्यांना तसेच माझ्या वडिलांना आणि आपल्या सर्वांना करून न्यायाकडे जायचे त्यासाठी मला तुमची तसेच सर्वांची गरज आहे तुम्ही असेच आमच्या पाठीमागे राहा आणि त्या फोटोमध्ये माझे वडील जसे हसतात ना त्यांचं ते हसणं आणि त्यांचं ते बोलणं मी आता तुमच्यामध्ये बघते आणि मला तुमचं सर्वांची गरज आहे आणि माझा एकदा माझ्या पाठीमागे नाही ना माझ्या पाठीमागे आहे मला तुमची अशीच साथ आहे माझ्या वडिलांचं जे बलिदान आहे ते आपल्याला त्यासाठी न्याय मिळवतात त्यासाठी मला तुमची खूप गरज आहे आणि तुम्ही असेच आमच्या पाठी